हे गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlogमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर सकाळचे वाजले आहेत साडेआठ. आज मी लवकरच तयार झाली आहे, कारण आज मला बनवायची आहे मिसळ पाव. तर चला तयारीला लागूया. तर हे बघा, या साईडला इकडे आमची जी मटकी आहे ती मी शिजत ठेवली होती, ती झाली आहे ऑलमोस्ट शिजून. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, ही मिसळ पाव बनवायचं बोलली आहे आणि एवढी कशी मिसळ? तर तुम्हाला आता सांगते की आज मला तब्बल शंभर लोकांसाठी मिसळ बनवायची आहे. तर चला मिसळ बनवायला घेऊया. तर या साईडला मी इकडे टोप ठेवला आहे.
हाय सुलभा, सुलभा कांदे नीट कापा बरोबर.
इकडे सुलभा आणि प्रिया बाकीची तयारी करतायत, म्हणजे मिसळच्या वरती कांदा वगैरे, कांदा कोथिंबीर कापत होते ही लोकं वरून घेण्यासाठी.
मी ना कापते कांदे आणि या साईडला आहे तुमचे मसाले, जिंजर गार्लिक पेस्ट हा आहे मसाला, करी लीव्स
इकडे सुलभाला मी सांगत होते की छान बारीक कांदे काप. आणि या साईडला आम्ही रात्रीच पूर्ण मसाला बनवून ठेवला होता, तो मसाला आहे. हे अद्रक लसूण पेस्ट आहे, हा सुद्धा मसाला आहे, कढीपत्ता आणि फोडणीसाठी मी थोडंसं कांदा आणि टोमॅटो घेतले.
हा आहे फोडणीसाठी थोडासा कांदा.
तर टोपामध्ये मी ऑलरेडी राई टाकली होती आणि आता थोडेसे मी जिरं घालते. त्यामुळे कसं जी आपली मिसळ आहे मिसळला छान चव येईल. आणि मग तेजपत्ता टाकला आणि कढीपत्ता टाकला, ते छान तडतडून, कारण ते छान तडतडलं पाहिजे तेव्हा त्याचा जो सुगंध आहे तो मिसळमध्ये छान छान लागतो म्हणजे मिसळमध्ये. आणि त्यानंतर मी इथे टाकली थोडीशी हिंग. हिंग टाकल्यानंतर कसं ॲसिडिटी वगैरे होत नाही, त्यामुळे मी इथे थोडीशी मिसळमध्ये आवर्जून हिंग घालते. आणि आता बघा हे छान ढवळून घ्यायचं. ढवळून झाल्यानंतर इथे मी कांदा पण टाकला होता. कांदा पण छान पर म्हणजे छान तो परतला होता, एकदम लाल नाही करायचा, थोडासा म्हणजे कमी ला लाल होऊ द्यायचा, तो छान परतला पाहिजे फक्त. नंतर मी त्यात घातले टोमॅटो.
देवावरून डायरेक्ट मायनस दोनशे आला.
टोमॅटो घालून झाल्यानंतर ते मस्तपैकी छान फ्राय होत होतं.
अद्रक लसूण पेस्ट दे
बघा किती सुंदर असं फ्राय होतं आहे आणि सुगंध पण फार छान येत होता. एवढा कमी मसालाच मी घातला होता तरीसुद्धा.
थोडीशी ठेवा.
ॲक्च्युली मसाले आम्ही जे आहेत ते मी रात्रीच बनवून ठेवले होते. रात्री मा माझं डोक्यातूनच गेलं की काय काय मसाले वापरलेत, कसे कसे घेतलेत, किती किती घेतलेत, हे मला रात्री व्हिडिओ करायचा होता, पण ते घाई गडबडीमध्ये राहून गेलं. तर बघा इकडे कांदा टोमॅटोसुद्धा आमचे छान <clears throat> झालेले आहेत, फ्राय फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये प्रिया जी आहे ती अद्रक लसूण पेस्ट टाकते आहे, जी आम्ही रात्रीच बनवून ठेवली होती. यामध्ये आपण अद्रक आणि लसूण पेस्ट अगोदर टाकायची आहे आणि नंतर बाकीचा मसाला टाकायचा आहे. त्यामुळे कसं मिसळ पाव जो आहे ते खाताना फार छान टेस्ट लागते त्याची, अगोदरच जर अद्रक लसूण पेस्ट आपण घातली तर. आणि हे बघा अद्रक लसूण पेस्ट छान झाली होती. त्यानंतर टाकले आपण यात मसाले. याच्यामध्ये आपण घेतलं होतं कांदा घेतला होता, टोमॅटो होते, हिरवी मिरची होती, अद्रक होता, लसूण होता, अख्खे धने होते, खसखस होती आणि तीळ आपण याच्यामध्ये घातले होते. असा हा आपण इथे रात्री मसाला बनवून ठेवला होता. आता हे रात्री जर मी शूट केलं असतं तर तुम्हाला मी ते प्रमाण पण दाखवलं असतं की आम्ही किती किती घेतले शंभर लोकांसाठी.
करते का?
नाही तर पण रात्री आमची एवढी घाई गडबड चालू होती त्यामुळे ते स्किप झालं, त्यामुळे मी ते काही घेतलं नाही. तर बघा वरून मी ते ड्राय मसाले पण टाकते. इथे टाकले काश्मीरी ती मिरची पावडर, नंतर टाकले तिखा लाल, याच्यामध्ये टाकले आपण मिसळ पाव, मिसळचा मसाला सॉरी, आणि नंतर टाकलं होतं आपण कांदा लसूण मसाला. इथे मी धनिया पावडर नाही टाकली आहे कारण आपण अख्खे धने ऑलरेडी मसाल्यामध्ये वाटले होते, त्यामुळे इथे मी धनिया पावडर नाही वापरली. तर हे बघा इथे छान मिक्स करून घेतलं. हे एकजीव करून घेतल्याच्या नंतर याला आपण मस्त शिजू द्यायचा आहे मसाल्यांना. मसाला इकडे शिजत होता आणि इकडे यांची खूप मस्ती चालू होती बघा सुलभाची. तर हे बघा इथे माझे मसाले छान होत आहेत.
आपला डबा
आणि इकडे बघा अण्णा नाईक आमचे आले होते.
तिनको आराम करो.
माझा फोटो घ्यायचा ग.
ही माझी बायको आणि मी तिचा कोण?
कोण?
डॉन.
डॉन.
त्यांच्या
काय बोलतील मी काय व्हिडिओ मध्ये सगळं येणार.
ओ, चांगलं गाणं बोला, चांगलं चांगलं गाणं बोला.
चांगलं बोला देवाचं, लवकर बोला, काढते तेव्हा बोला.
जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
ये इथे कडे इथे तुम्हाला इथे बायकोच्या मागे जरा नाही थोडा काय हो नाही ते काढते आहे ती काय.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काढते. मोबाईल मोबाईल चुप मिसळमध्ये पडला तर.
देवा वरदा कृष्ण भद्रा गोदावरी,
आ
आंघोळ पाणी काढून जा.
एकमुखाने भरते पाणी मातीच्या
तुम्ही इथे उभे राहा.
मातीच्या घागरिया
घागरी. काळ्या छातीवरी कोरली पोलादी, अरे
मनगटे
चुकले ते.
काळ्या छा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानच्या सुलतानीला जबाब देती जीवा.
सुलतानीला जबाब देती जीवा.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा. दरी दरी तुना नाद गुंफला महाराष्ट्र माझा.
नाकावर माराल बाबा. नाकात ठेवतील.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अरे काय मी काय कापू? मला काही कापायलाच येणार नाही.
हा बघ.
तर अशा प्रकारे अण्णा नायकांचं गाणं गाऊन झालं होतं आणि तोपर्यंत माझा मसाला बघा मिसळचा किती छान शिजला होता.
व्यवस्थित ठेव, तिथे कोणतरी पोरं
आता मसाल्यामधून हळूहळू तेल सुटत चाललं होतं.
व्यवस्थित ठेव, तिथे कोणतरी पोरं नाही.
तर बघा मसाल्याला किती सुंदर असा कलर आलेला आहे. मसाल्याचं पूर्ण तेल एक साईडला झालेलं आहे.
आणा घालूया ये. बघा झालेला बघा
आहे आमचा आता मसाला छान रेडी. खूप छान कलर आला होता मसाल्याचा, खूप भारी.
त्या भाजी आम्हाला खाली नाही असे असे.
आणि या साईडला बघा इकडे आमच्या अण्णा नाईक परत त्यांच्या म्हणजे ते जेव्हा पिकनिकला जायचे तेव्हा ते काय काय गाणे बोलायचे ते इथे ऐकवत आहेत.
कंट्री पीने वाला दोस्त, दोस्त को सलाम करो, बॉम्बे से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो.
बाई इथे उभी राहा बाबांच्या बाजूला.
आया दोस्त के लिए मैंने मुर्गी मांगा, दाल भात खाने वाला दोस्त, दोस्त को सलाम करो, बॉम्बे से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. मी दादा वसईची फुलवाली, इकते मोगरा हो कळी. मी दादा वसईची फुलवाली, इकते मोगरा हो कळी. फिरायला माझी बंबम गाडी,
अण्णा नायकांची रजनी बघा किती खुश, अण्णा नाईक गाणं गात आहेत. तर
फिरायची माझी फिरायला माझी पंपम गाडी. मी दादा वसईची फुलवाली, विकते मोगरा हो कळी.
वा वा क्या बात है. तर चला आपल्या मिसळकडे येऊया. आता मसाला झाला होता माझा छान भाजून, म्हणजे माझा मसाला छान शिजून झाला होता. यामध्ये आम्ही टाकली नंतर मटकी टाकली. आता यात थोडीशी मटकी टाकली, यात अजून बाकीची पण मटकी टाकायची आहे. प्रिया मटकी घेऊन येते, तोपर्यंत ही जी टाकलेली मटकी आहे मी ती छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली, जेणेकरून ते छान परत म्हणजे छान फिरली पाहिजे मसाल्यामध्ये आणि खाली मसाला चिपकला नाही पाहिजे. हे बघा इथे प्रियाने बाकीची जी मटकी शिजून ठेवली होती हळद आणि मीठ टाकून थोडीशी आम्ही मी अगोदर वाफवून घेतली होती, जेणेकरून मसाल्यात गेल्यावर ती अजून रुचकर लागली पाहिजे. तर बघा छान आम्ही म त्यामध्ये मिसळ ती ओतून दिली.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे सर्वांना
बघा किती छान कलर आलेला आहे मिसळला. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा माझी मिसळ तुम्हाला कशी दिसते, कशी वाटली आहे, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे, कारण मी शंभर लोकांची मिसळ पहिल्यांदाच बनवत आहे. तर तुम्ही मला ते आठवणीने म्हणजे न विसरता सांगायचं आहे माझी मिसळ कशी दिसते, कशी झाली आहे ते. इतका सुंदर सुगंध येत होता मिसळचा, पूर्ण मसाले वगैरे एकजीव झाले होते. आता याच्यामध्ये मी पाणी ओतलं होतं. पाणी ओतल्यानंतर ते पूर्ण मसाले आणि मटकी जी आहे ते छान एकजीव करायचं होतं, त्यामुळे मी त्याला मस्त फिरवून घेतलं जेणेकरून मसाला खाली चिपकला नाही पाहिजे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी कसुरी मेथी, त्यामुळे चव अजून त्याची मिसळची जी चव आहे ती अजून छान लागते. बघा हे पूर्ण आता मी एकजीव करून घेतले. आता याला बस थो थोड्या वेळात छान उकळी फुटेल. उकळी फुट छान उकळी आली का मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत कसुरी मेथी आणि कोथिंबीर, जेणेकरून आपली मिसळ मग लगेच खाण्यासाठी रेडी होणार. आता याला छान उकळा येत आहे. उकळा बघा, हे बघा ऑलमोस्ट बॉईल झालेलाच आहे. हे बघा किती छान मिसळ झाली माझी. याच्यामध्ये आता हे बघा हे गेली आपली कसुरी मेथी आणि इकडे आता टाकूया आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. तर चला तुम्ही पण लवकर या टेस्ट करायला. आता रे मिसळ रेडी आहे टेस्ट करण्यासाठी. बघा पूर्ण रे रेडी आहे. आणि या साईडला बघा टेस्टिंग चालू झाली.
मीठ, मिरची,
मिसळ खूप छान झाली असं प्रिया सांगते.
मीठ, मिरची, हळद, कुंकू घे.
इथे मला सुलभानी मला सुद्धा एक बाईट भरवला की तूही टेस्ट कर.
कशी झाली ती सांग. मस्त.
एकदम झणझणीत.
काय वाट काय वाटलंच नाही ना मिसळ बनवताना या टायमाला.
हॅलो.
मस्त झाली. शंभर माणसांची मिसळ म्हणजे
चांगली आली, बरोबर आहे. बरं काय जास्त
माझा फोटो काढला.
दीडशे दीडशे दीडशे.
हम्म.
कशी झाली आहे?
मस्त झाली. हम्म?
मस्त झाली ना?
श्री घे, श्रीला भरवताना, ए परीला भरवता, परी मो मो मो.
मस्त झाली एकदम. हॉटेलमध्ये पण नाही मिळणार. हम्म, हम्म,
खा. सुलभाला आवडली ना, विषय
हम्म.
एक नंबर.
संपला.
रक्तदान करणार ना त्याला मिसळ दिली की तो अजून दुस-
तर तर
परत आहे ना.
अजून एक बॉटल, अजून एक बॉटल रक्त घ्या हो माझं.
होणार.
आता ना फोटो काढ दे ग जरा चिमूटभर.
ए दे दे ग. तर चला या ठिकाणी मिसळ जी आहे ती सर्वांना आवडली आहे.
घ्यायलाच नको.
आणि हो, ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटापट चॅनल सबस्क्राईब करा.
काय चाललंय?
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
घ्या जा वरती मस्त झालं.
मस्त आहे ना?
कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
दूध बीध बरोबर आहे.